प्रतापनगर पोलीस ठाणा अंतर्गत एक चोरीचा गुन्हा उघडकीस करण्यात आलेला आहे. कोण आरोपी होते, कितीचा मुद्देमाल त्याच्यात हस्तगत करण्यात आला, काय सांगा?
पोलीस स्टेशन राणा प्रतापनगर येथे एक घरफोडी दाखल होती. त्यात चांदीचे वस्तू गेलेल्या होत्या. त्यामध्ये आपण दोन आरोपी अटक केलेले आहेत. एकाचं नाव आहे राहुल बाबाराव लोंढे, वय सव्वीस वर्ष, हे राहणारा इंद्रप्रस्थ नगर सोनेगाव तिथे. आणि दुसरा आहे दीपक महेश बागडे, वय एकवीस वर्ष, हा सुमंगल मंगल बौद्ध विहाराजवळ Panchsheel Nagar police station M I D C येथील आहे. यांच्याकडून आपण चारशे साठ ग्राम चांदीचे दागिने, त्यात अत्तरदानी, वाट्या, हळदी कुंकू ठेवायची कुयरी अशा प्रकारचे सात वस्तू जप्त केलेल्या आहेत आणि दोन टायटन कंपनीचे घड्याळ आहेत. अशा सत्तावीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि त्याच आरोपीकडून आपण एक दुसरा गुन्हा आहे तीनशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, हा व्हेकल चोरीचा गुन्हा आहे. मोटरसायकल ड्यूक कंपनीची ही पंच्याण्णव हजार रुपयाची आपण त्यांच्याकडून जप्ती केलेली आहे. असा एकूण एक लाख बावीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल या दोन्ही आरोपीकडून आपण जप्ती केला आणि दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
अ, याच्यामध्ये कुठल्या अधिकाऱ्यांनी काम केलं आहे आणि कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली आहे?
सदरची कारवाई ही माननीय सी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच D C P S Reddy sir zone one आणि A C P Shri Shedke sir यांच्या मार्गदर्शनाखाली राणा प्रविष्ट राणा प्रतापनगरचे डी बी पथकाचे ए पी आय तांबे व तपास पथक यांच्याकडून करण्यात आलेली आहे.
अ, या अगोदरचेही त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत की काय, तर कुठल्या पोलीस स्टेशनला गुन्हे वगैरे आहेत काय?
नागपूर हद्दीत एका पोलीस एक गुन्हा यांच्यावर दाखल आहे पूर्वीचा आणि हा आता दुसरे दोन गुन्हे आता ही दाखल झाले.
अ, यांना कोर्टात पेश केले असता किती दिवसाचा पी सी आर वगैरे मिळालेला आहे?
त्यांना आज अटक करण्यात आलेली आहे. तिसऱ्यासाठी उद्या आम्ही कोर्टात हजर करणार.